प्रत्येकाच्या अंगावर रोमांच उभं करणारा असा हा क्षण, आपला लाडका तिरंगा डौलाने आकाशामध्ये फडकण्यासाठी उंच उंच सरसावतोय. परेड कमांडर श्री रमेश निकम, राखीव पोलीस निरीक्षक यांनी वेद मंत्रा होना आम्हा, वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम. कायदा आणि सुव्यवस्था राखणारी आणि देशप्रेम आणि देशभक्तीचे धडे गिरवणारी विविध पथकं या संचलनात. त्यांची या बलिदानाची आज आम्हाला जाणीव दे, सर्व धर्म या भारतवर्षी सौख्यगृहातून नांदू दे. ही पवित्र भावना उराशी ठेवून आपण हा संपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करत आहोत. थोड्याच वेळात प्रत्येकाच्या अंगावर रोमांच उभं करणारं असं संचलन सुरू होत आहे. प्रजासत्ताकाचा 75वा दिन. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय नामदार उदयजी सामंत, उद्योगमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री रत्नागिरी आणि रायगड जिल्हा यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या पाठोपाठ या ठिकाणी या संपूर्ण संचलनामध्ये ईशान डॉग स्क्वॉड आपल्यासमोर मानवंदना पुढे सरसावते. याचं नेतृत्व करतायत पोलीस हवालदार सूरज भोळे आणि त्यांना साथ देत आहेत पोलीस हवालदार पाचवे. आणि संचलन मानवंदना देण्याच्या तयारीत आणि सुंदर अशी ही मानवंदना या संपूर्ण संचलनाचं नेतृत्व करणारे परेड कमांडर रमेश निकम यांच्याकडून, सेकंड इन कमांड म्हणून त्यांना सहकार्य करतायत सुभाष तारिये. त्या पाठोपाठ मानवंदना दिले पोलीस मुख्यालयाचे हे पथक, कायदा आणि सुव्यवस्था राखण्यामध्ये उत्तम योगदान, याचं नेतृत्व करतायत पलटण कमांडर श्री मिराज पठाण आणि त्यांना साथ देत आहेत सुपर नंबरी श्री सागर वाळुंजकर. त्या पाठोपाठ निष्काम सेवा हे ब्रीद घेऊन पोलीस दलाला सहकार्य करणारं हे होमगार्डचं पथक या ठिकाणी दाखल होत आहे. वाचन चळवळ, महावाचन संस्कृती चित्ररथ इत्यादी विविध उपक्रम यामध्ये अंतर्भूत आहेत.
जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमधील इस्रो आणि नासा पाहण्यासाठी निवड झालेले आणि आपल्या जिल्ह्यासाठी अभिमानास्पद कामगिरी करणारे विद्यार्थी यामध्ये सहभागी झालेले आहेत. चांद्रयान प्रतिकृती चित्ररथावर साकारण्यात आलेली आहे. शाळेमध्ये उत्कृष्ट परसबाग, औषधी वनस्पती लागवड, शालेय भौतिक सुविधा, तंबाखूमुक्त शाळा इत्यादी उपक्रम राबवले जातात. त्याचा हा देखावा. या चित्ररथामध्ये कारवांची वाडी नंबर 1 शाळेतील विद्यार्थ्यांचे ढोल पथक उत्कृष्ट ढोलवादन करताना या ठिकाणी दिसत आहेत. पानवल होरंबेवाडी शाळेतील विद्यार्थ्यांचे लेझिम
फळ भाजीपाला सारे परस बागेत पिकवूया.
आणि संपन्न होतोय. आपल्या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय नामदार उदयजी सामंत, उद्योगमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री रत्नागिरी आणि रायगड जिल्हा, तात्या टोपे, राणी लक्ष्मीबाई, नानासाहेब पेशवे, बहादूर शाह जफर, राणा कुंवरसिंह, रंगो बापूजी गुप्ते आणि असे कितीतरी अनामवीर, या सर्व अनामवीरांच्या पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन. मोठ्या उत्साहात आणि हजारो भारतीय नागरिकांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न होत आहे. पराधीनतेची काळरात्र संपवण्यासाठी कार्यक्रमाचं हे वैशिष्ट्य ठरलेलं आहे. सुंदर असा हा चित्ररथ. आइए फिर से साक्षरता की मशाल जलाए हा मेसेज या ठिकाणी देत केंद्र शासनाच्या शिक्षण मंत्रालयामार्फत केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.